नमस्कार, आज आपण प्रत्येक गृहिणीसाठी उपयोगाच्या 40 किचन टिप्स पाहणार आहोत. खूप उपयोगी किचन टिप्स आहेत किंवा आरोग्याच्या टिप्स आहेत. तर निरोगी राहण्यासाठी काही आवश्यक टिप्स आज आपण पाहूया. टिप नंबर 1, हृदयविकाराचा धोका टाळण्यासाठी आहारामध्ये अधिक प्रमाणात फळे, भाज्या व वेगवेगळ्या डाळी यांचा समावेश करणे गरजेचे आहे. टिप नंबर 2, संध्याकाळच्या वेळी स्नॅक्समध्ये मखाने खावे. त्यामुळे बद्धकोष्ठता आणि पोटाचे आजार कमी होण्यासाठी मदत होते. मखानामुळे शरीरातील एनर्जी दुप्पट वाढते. टिप नंबर 3, केस पातळ झाले असतील तर केसांना अंडी लावावीत. यामुळे केस दाट, मऊ व सिल्की होतात. टिप नंबर 4, चेहऱ्यावरील सुरकुत्या जास्त विचार केल्यामुळे किंवा तणावामुळे सुद्धा लवकर दिसू लागतात. टिप नंबर 5, उन्हाळ्याच्या दिवसात आठवड्यातून एकदा तरी कडुलिंबाचा रस घ्यावा. त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होऊन पोटातील सर्व घाण साफ होते. टिप नंबर 6, कपाळावर जास्त सुरकुत्या आल्या असतील तर झोपण्यापूर्वी बदाम तेलाने चेहऱ्यावर मसाज करावा. मधुमेहावर गुणकारी ठरते कारले. हे खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी मदत करते, तसेच वजनसुद्धा कमी होते. टिप नंबर 7, कधीकधी चक्कर येण्याची समस्या असल्यास पाण्यामध्ये काळे मीठ टाकून पीत राहावे, चक्कर येणे कमी होईल. टिप नंबर 8, उन्हाळ्याच्या दिवसात उष्णता भरपूर असल्याने दुधामध्ये 2 अंजीर रात्री भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खावेत. उन्हाळ्यात हा उपाय नियमित केल्याने शरीरातील उष्णतेमुळे होणारा दाह कमी होईल. टिप नंबर 9, काही स्त्रियांना मासिक पाळीमधील गॅप सुरळीत राहत नाही. अशावेळी गूळ, ओवा, चुना याचा काढा घ्यावा. टिप नंबर 10, चरबी कमी करण्यासाठी 1 ग्लास पाण्यात अर्धा इंच आल्याचे काप किसून अर्धा चमचा जिरे घालून 2-3 मिनिटे पाणी उकळून पाणी कोमट झाले की अर्धा लिंबू पिळून घ्यावे. नंतर ते पाणी प्यावे. वजन कमी व्हायला मदत होते. त्यासोबतच व्यायाम देखील करायला हवा. टिप नंबर 11, उन्हाळ्यामध्ये पायांचे तळवे खूप दुखतात. अशावेळी कोमट पाण्यात मीठ टाकून 20 मिनिटे पाय पाण्यात ठेवावे, खूप आराम होईल. टिप नंबर 12, कोकमचे सरबत प्यावे. त्यामध्ये किंचित आंबटपणा असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यासाठी फायदेशीर आहे. टिप नंबर 13, कोणत्याही फळांचे ज्यूस नेहमी प्यावे. यामुळे शरीर हे आपले डिटॉक्स होण्यासाठी मदत होते. टिप नंबर 14, लिंबाचा रस डास चावलेल्या ठिकाणी लावल्यास आराम मिळतो. टिप नंबर 15, गरम दुधासोबत जिलेबी खाल्ल्याने कंबरदुखी किंवा सांधेदुखीवर आराम मिळतो. टिप नंबर 16, शरीरातील B12 कमी असल्यास हातापायाला मुंग्या येण्याची समस्या जास्त वाढते. यासाठी आहारात दुधापासून बनवलेले पदार्थ, पनीर, दूध, अंडी, मासे यासारख्या पदार्थांचा समावेश करून घ्यावा.
टिप नंबर 17, रोज पोट साफ होण्यासाठी सकाळी उठल्यावर गरम पाणी प्यावे. यामुळे रक्तप्रवाह शरीरातील सुरळीत राहतो. टीप नंबर 18, काही मुलांनासुद्धा सफेद केस येण्याची समस्या जाणवतात. मुळातूनच पांढरे केस न येण्यासाठी दह्यामध्ये कढीपत्त्याची पेस्ट मिक्स करून केसांच्या मुळांना लावावी. यामुळे तुम्हाला फरक जाणवेल. टीप नंबर 19, उन्हाळ्याच्या या दिवसात 10-12 ग्लास तरी पाणी अवश्य प्यायला हवे. टीप नंबर 20, जर तुम्हाला त्वचारोगाचे इन्फेक्शन झाले असल्यास कडुलिंबाचे तेल किंवा कडुलिंबाचा रस त्वचेवर लावावा, आराम मिळेल. टीप नंबर 21, उन्हाळ्यात शरीरातून खूप घाम येत असतो, त्यामुळे अंघोळीच्या पाण्यात तुरटीचा तुकडा टाकल्यास घाम येत नाही. टीप नंबर 22, उवांची समस्या असल्यास पाण्यामध्ये तुरटीचा तुकडा टाकून त्या पाण्याने केस धुवावे, समस्या नाहीशी होईल. टीप नंबर 23, आरोग्यासाठी पपई आपल्याला जेवढी हितकारक आहे तेवढीच आपल्या चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्यामुळे पिकलेल्या पपईचा गर घेऊन मॅश करावा आणि ही पेस्ट चेहऱ्याला लावावी आणि सुकल्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. यामुळे वांगाचे डाग जाऊन चेहरा तेजस्वी चमकदार होईल. टिप नंबर 24, हातापायांची नखे निरोगी राहण्यासाठी कॅल्शियम व प्रोटीनयुक्त पदार्थांचे सेवन करावे. नखांवर पिवळे डाग किंवा नखांवरील थर निघू लागल्यास डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. टिप नंबर 25, हाय ब्लड प्रेशरची समस्या असल्यास आहारात सोयाबीनचे सेवन करावे. यामुळे ब्लड प्रेशर कमी होते. टिप नंबर 26, दातांचा पिवळेपणा घालवण्यासाठी स्ट्रॉबेरी स्मॅश करून त्या पेस्टने दातांवर मसाज करावा, त्याने दात पांढरे होतात. टिप नंबर 27, फंगल इन्फेक्शन झाले असेल तर कोरफड आणि खोबरेल तेल लावा. टिप नंबर 28, गुळाच्या एका तुकड्यामध्ये शरीराला दिवसभर लागणारे लोहाची कमतरता भरून निघते. टिप नंबर 29, कोणतेही कडधान्य किंवा राजमा रात्रीच्या जेवणात कधीही खाऊ नयेत, यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या होते. टिप नंबर 30, काही स्त्रियांना हात पाय सुन्न होण्याची समस्या असल्यास त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये 1 टीस्पून मध आणि लिंबाचा रस मिक्स करून प्यावा, समस्या दूर होईल. टिप नंबर 31, दह्यावरील पाणी पिल्याने यकृत स्वच्छ होते. टिप नंबर 32, फाटे फुटणाऱ्या केसांना सिल्की चमकदार करायचे असल्यास कोरफडीचा गर डोक्यावर केसांच्या मुळांना लावून काही मिनिटांनंतर माइल्ड शॅम्पूने केस धुवावेत. यामुळे केससुद्धा मजबूत होतात. टिप नंबर 33, प्रत्येक स्त्रियांचे बाळंतपणानंतर वजन तर वाढतेच. वजन कमी करायचे असल्यास आहारामध्ये थोडाफार बदल करून व्यायाम चालू करावा, त्यामुळे वजन कमी होईल. टिप नंबर 34, या दिवसात आहारात दही ताकाचा वापर दररोज केल्यास उन्हाळा जास्त तुम्हाला जाणवणार नाही. टिप नंबर 35, म्हातारपणाची लक्षणे लवकर दिसू नयेत यासाठी प्रथम गोड पदार्थ खाणे टाळावे.
टीप नंबर 36, गोल्डन फेशियलसारखा चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी मुलतानी मातीमध्ये चंदन पावडर आणि दूध घालून पेस्ट तयार करा. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावून सुकू द्या. अर्ध्या तासानंतर स्वच्छ पाण्याने हलक्या हाताने मसाज करत धुवा. या फेस पॅकमध्ये सर्व आयुर्वेदिक तत्व असल्यामुळेच सौंदर्यासाठी गुणकारी ठरतात. टीप नंबर 37, आजारपणातून उठल्यावर अशक्तपणा येतो, त्यामुळे त्यासाठी आहारामध्ये प्रोटीनयुक्त कॅलरीयुक्त पदार्थाचा समावेश नेहमी करावा. टीप नंबर 38, उन्हाळ्यातील उष्णता जास्त असते, त्यामुळे मूग डाळीपासून बनवलेले पदार्थ खावेत. पचनक्रिया सुरळीत राहून पोटात थंडावा मिळतो. टीप नंबर 39, स्त्रियांना गर्भधारणेनंतर पोटावर स्ट्रेच मार्क्स पडल्यास त्यांनी पालकाचा रस काढून त्यावर लावावा, यामुळे स्ट्रेच मार्क्स हळूहळू निघून जातात. टीप नंबर 40, सकाळी रिकाम्या पोटी ग्रीन टीचे सेवन केल्यास लठ्ठपणा कमी होतो. तर या आपल्या टिप्स होत्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच नवनवीन माहिती व टिप्ससाठी Varshas House Corner या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.